तर काय म्हणता मंडळी, मी तुमचा Aapla Kartish आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आताचा सीन असा आहे की आज मला शूट करायचे आहे 3 व्हिडिओज आणि मी अजून पण झोपूनच होतो. हे बघा, मला ॲक्च्युअलमध्ये शूट करायचे आहेत आज 3 व्हिडिओ आणि कशा शूट करणार, काय करणार, त्या वेगळ्या 3 व्हिडिओ येणार. आणि ही एक I think ही तिसरी व्हिडिओ असेल किंवा चौथी व्हिडिओ असेल, तर don't know, but still बघूया कसं काय होतं. आणि आत्ताच मी जस्ट उठलो आहे, आता वाजता आहेत सकाळचे 9 आणि आता आंघोळ वगैरे करूया, नंतर नाश्ता वगैरे करूया. बघा तुम्ही पुढे कसं काय ते होईल. आता भरते पाणी गरम आंघोळीचं. तर सर मी एक सांगतो की मी आता 2-2 दिवसांनी का व्हिडिओज टाकतोय, कारण मला करायचा आहे मॉनिटाईज चॅनल माझा 2 महिन्यामध्ये, because 2 वर्षात नाही झालं ते आपल्याला 2 महिन्यात करून दाखवायचं. तर हा सपोर्ट करा मित्रांनो आणि बस आता करूया कंटिन्यू ब्लॉग. मागे तुम्ही वर्षापूर्वी माझ्या एक व्हिडिओला प्रेम दिलेलं खूप म्हणजे खूप, म्हणजे अराउंड 25,000 व्ह्यूज, 27,000 व्ह्यूज होत आले त्याच्यावरती. तर तसंच प्रेम द्या. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओज अपलोड करायच्या टाकून दिले नाही तर अजूनपर्यंत आरामात झालं असतं आणि फर्स्ट इन्कम पण आली असती आपली. पण पास्टमध्ये गेलेल्या गोष्टी विसरून जायच्या आणि आता नवीन गोष्टी एक्सेप्ट करायच्या आहेत. तर प्रेम द्या मित्रांनो. बस नाश्त्याला आहे मित्रांनो बेसनची पोळी आणि चपाती ॲज युजुअल. तर आता फ्रेश होऊया आणि भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो आता जात आहे मी गाडीला आरसा लावायला, कारण हे बघा काय हालत झाली आहे. एक साईडचा आरसा तुटला आहे because परवाच्या दिवशी इथे गाय लावलेली आणि समोर माझी गाडी लावलेली इथे, ही गाडी आहे त्याच जाग्यावर ॲक्युरेटली, आणि तिने शिंग मारली, त्याच्यामुळे पूर्ण गाडीच पडली आणि त्यामुळे पूर्ण आरसा वाकडा झाला. मग ते आता आरसा लावायला जातोय मी, कारण बेकार वाटतं आणि मुंबईमध्ये बिना आरशाचे म्हणजे फाईनला काळ होतं. हे झालंय परवाच्या दिवशी, पण टाईम नाही म्हणून मी केलं नव्हतं. तर मी आता जातोय सध्या, तर भेटूया तुम्हाला. मंदिरात होम वगैरे चालू आहेत, नवरात्री चालू आहे ना, मग दरवर्षी होम वगैरे असते, त्याच्यामुळे त्याचा आवाज जास्त येत असेल तुम्हाला. Finally we reach the home after doing all things. काहीच मस्तपैकी ऊन तोंडावर येत आहे, बघा किती मस्त वाटत असेल तुम्हाला आता बघूनच. तर म्हणून मी शूट करतोय आणि आता चाललोय मी जिमला, जसं तुम्ही बॅग बघत असाल. आणि असा काहीतरी असतो माझा रोजचा दिवस, थोडंफार काम आणि जिम. तर बघा कसं काय पुढे होतं. आता वर्कआउट आहे माझा आर्म्सचा. तर बाकी काय पण बोला मित्रांनो, पण आयफोनचा सिनेमॅटिक कॅमेरा जो आहे, इनसेन, that is insane. आणि मी दोनच व्हेरिएशन दाखवल्या. मी ॲक्च्युली तीन तीन चार चार व्हेरिएशन मारतो प्रत्येक मसल ग्रुपच्या, पण व्हिडिओमध्ये जास्त मोठी व्हिडिओ होईल म्हणून मी आपलं नाही दाखवलं. 10 मिनिटाचे video is enough for full day vlog. मागे जो आवाज असेल तो इग्नोर करा, because copyright claim येण्याचे चान्सेस वाढतात, म्हणून मी शूट नाही केलं जास्त. तर ओके, तर जाऊया आता घरी आणि नंतर तुम्हाला भेटूया. Bye bye. आलेलो मी 1 वाजता, पण आता वाजतायत 2:45 होऊन गेले. तर जाऊया आता घरी. तर मित्रांनो, लाइटिंग बघा किती मस्त केलेली आहे आमच्या इथे.
मंदिर तुम्हाला आता इथून दिसणार नाही प्रॉपर, वरच्या साईडून दिसेल नाही दिसेल काय माहिती, पण अशा प्रकारे पूर्ण लाइटिंग केलेली आहे ह्या टायमाला. आणि कधी सांगतो तुम्हाला मी, शिवरात्रीच्या टायमाला पूर्ण आमचं लाइटिंग लाइटिंगच असते एरियामध्ये, तर मस्त वाटतं खूप. तर मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, because आता वाजतायत रात्रीचे 12:30 आणि that's it for today's vlog. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.